मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात अल्फाज टीव्ही मराठी. सर्व भारतीयांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज आपण आलो आहोत भवानी पेठेतील भवानी माता मंदिराजवळ आणि आज आपल्यासोबत आहेत आमचे मित्र आणि ज्यांना कोणत्याही ओळखीची किंवा इंट्रोडक्शनची गरज नाही आहे असे आमचे डॉक्टर अभिजित साहेब. यांचं समाजकार्य अतिशय मोठं आहे. भिकाऱ्यांसाठी जी ह्यांची जी तडप आहे ती बघून अक्षरशः एक त्यांना सलाम करावं अशी इच्छा होते.
अल्फाज आणि आम्हाला जे बघतायत आता अशा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. मी भीक मागणाऱ्या लोकांसाठी काम करतो. भीक मागणाऱ्या लोकांमध्येच उठतो, बसतो, जेवतो, खातो. जेवतो खातो म्हणजे घरातला टिफिन नाही घेऊन जात, तर त्यांना जे भिकेमध्ये मिळतं तेच बसून खातो. त्यांना रस्त्यावरच मेडिकल सर्व्हिसेस म्हणजे वैद्यकीय सेवा देतो. वैद्यकीय सेवा देता देता हे लोक का भीक मागतात हे ऑटोमॅटिकली कळतं आणि हे कळल्यानंतर त्यांच्यामध्ये पोटेन्शियल काय आहे, काय काम करतील का, ह्या गोष्टींचा अभ्यास होतो आणि मग आपण अशा लोकांना व्यवसाय टाकून देतो, यांच्या मुलांना शिक्षण देतोय. रस्त्यात पडलेले, फुटपाथवर पडलेले जे काही बेसहारा लोक आहेत, दाढी वाढली आहे, रस्त्यावरच शी सू सगळं रस्त्यावरच आणि अंगाला सगळं लागलेलं असतं, अशा लोकांची कोणी काळजी घेत नाही, तर अशा लोकांना आपण रस्त्यावरच आंघोळी घालून त्यांना कुठल्या तरी शेल्टर होममध्ये ठेवतोय. थोडक्यात काहीतरी जे काही करतोय हे सगळे या आमच्या भीक मागणाऱ्या समाजासाठी करतोय आणि म्हणून मला लोक भीक मागणाऱ्या लोकांचा डॉक्टर म्हणजे भिकाऱ्यांचा डॉक्टर असं म्हणतात. For which I am proud. Doctor for beggars म्हणतात, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. ही समाजानं दिलेली मला पदवी आहे. कारण तुम्ही बघा, तुम्ही कुठून इथून आता एक 50 फुटावर जा, तुम्हाला एकतरी डॉक्टर भेटेल. कानाचे भेटतील, नाकाचे भेटतील, हाडाचे भेटतील, हृदयाचे भेटतील, अजून कशाचे भेटतील, परंतु जगात भिकाऱ्यांचा डॉक्टर एकच आहे आणि तो मी आहे. या गोष्टीचा मला जास्त अभिमान आहे. आणि मी आणि माझी पत्नी डॉक्टर मनीषा सोनाने आम्ही दोघंही हे काम करतो. मी एका आंतरराष्ट्रीय संस्थेत कामाला होतो, परंतु त्यापूर्वी जे साधारण 1999-2000 साली माझ्या पायात घालायला चप्पल नव्हती, अशा काळात मला एका भीक मागणाऱ्या आजोबांनी 2 वर्ष मदत केली होती. ही मदत आर्थिक, शारीरिक, मानसिक हर तऱ्हेची होती. आणि माझ्या वाईट अवस्थेमध्ये त्या भीक मागणाऱ्या आजोबांनी मला मदत केली. तर एक भीक मागणारा माणूस ज्याच्याकडे काहीही नाही तो जर एका डॉक्टरला मदत करू शकतो, तर आज मी डॉक्टर आहे, माझ्याकडे आज सगळं काही आहे, तर मी का नाही एखाद्याला मदत करू शकत? या भावनेने हे काम सगळं 2015 साली सुरू झालं आणि आज बरोबर 10 वर्ष कंप्लीट झाले आणि 11व्या वर्षात आपण या ठिकाणी पदार्पण केलं.
मला लोक नेहमी विचारतात की तुम्हाला हे असं भीक मागणाऱ्या लोकांमध्ये उठणं, बसणं, जेवणं, खाणं असं घाण नाही वाटत का, किळस नाही वाटत का? तर आयुष्याच्या सुरुवातच माझी ते खाण्यापासून झाली आहे. तर जिथून मी आलोय तिथंच परत जायला मला लाज किंवा किळस वाटत नाही. आम्ही ज्यावेळी रस्त्यावरचे लोक उचलतो ना सर, फुटपाथवर पडलेले, रस्त्यावरतीच आम्ही त्यांना आंघोळ घालतो. आता आंघोळ घालायचं म्हणजे मी काही पाणी घेऊन फिरू शकत नाही, तर शेजारच्या अशा दुकानातून आम्ही बिस्लेरीचे कॅन मागवतो आणि त्यांना रस्त्यावरती आंघोळ घालतो. म्हणजे या लोकांचं आयुष्य बघा की बिस्लेरीच्या पाणीने आता हे आंघोळ करायला लागलेत. <clears throat> तर ज्या वेळेला आम्ही अशी आंघोळ घालतो त्यावेळी मला असं वाटतं की आता आम्हाला जाऊन कुठे अभिषेक करायची गरज नाही. आमचा अभिषेक तिथंच होतो, आमच्या पूजा तिथंच होतात. वेगळी पूजा कुठं मांडायची गरज नसते, मांडायची गरज नाही. आणि एक सांगतो आणि थांबतो. लोक मला विचारतात की सेवा म्हणजे काय, म्हणजे काय करता तुम्ही वगैरे वगैरे. तर सेवा ह्या गोष्टीला काही डेफिनेशन असेल मला माहित नाही, परंतु माझ्या दृष्टीने जे काही आहे, मला असं वाटतं की ज्या वेळेला आपण ही 10 बोटं एकत्र करतो त्यावेळेला नमस्कार होतो. हेच दोन हात आणि 10 बोटं ज्यावेळी आपण असं करतो त्यावेळी हा यांनी नमाज अदा केली जाते. आणि हेच दोन हात आणि 10 बोटं जेव्हा एकत्र केले जातात तेव्हा प्रेयर होते. पण मला असं वाटतं की हेच दोन हात आणि 10 बोटं जेव्हा एकत्र येतात आणि समोरच्या व्यक्तीला एखाद्या खड्ड्यातून बाहेर काढतात किंवा त्याच्या उन्नतीसाठी, त्याचं दुःख कमी करण्यासाठी जेव्हा हेच दोन हात आणि 10 बोटं एकत्र होतात त्यावेळी ऑटोमॅटिकली हा नमस्कार होते, नमाज अदा होते आणि ऑटोमॅटिकली प्रेयर सुद्धा होते. त्याच्यामुळे जर आपण सेवा करत असू तर मग या सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि मी सर तुम्हाला प्रणाम करतो की तुम्ही एवढ्या दुरून आलात आणि आमच्या या लोकांमध्ये त्यांच्याविषयी इतका आपल्याला आदर आहे आणि तुम्ही हा विषय हा सगळा आपल्या ह्या लोकांना दाखवताय. अल्फाज टीव्हीचे मी मनापासून आभार मानतो आणि खूप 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 धन्यवाद.
Thank you.
प्रत्येक कोपऱ्यात, प्रत्येक गल्लीसमोर कोण कानाचा डॉक्टर, डोळ्याचा डॉक्टर, हाडाचा डॉक्टर, हृदयाचा डॉक्टर, सगळे डॉक्टर भेटतील, पण भिकाऱ्यांचा डॉक्टर या जगात कुठंही सापडणार नाही आमच्या डॉक्टर साहेबांच्या शिवाय. तर डॉक्टर साहेबांच्या पुढील वाटचालीस नूर अल्फाज हेल्पिंग हँड फाउंडेशनच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहेब, तुम्ही असंच काम करत राहा आणि असंच यापुढे तुम्ही आमच्या सोबतही राहा. Thank you sir, धन्यवाद.